नमस्कार मंडळी, आज आपण एक अशा खळबळजनक आणि हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेबद्दल बोलणार आहोत, ज्या घटनेनं कोल्हापूर जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. नात्यांमधील विश्वास आणि प्रेम एका क्षणात कसं संपलं जातं याचंच एक भयानक उदाहरण आहे. हातकणंगले तालुक्यातील भादोले गावात ही घटना घडली. त्यानं संपूर्ण परिवारावर शोककळा पसरली. एका पतीनं आपल्या पत्नीची ज्या क्रूरपणे हत्या केली आहे त्यानं माणुसकीलाच काळीमा फासला गेला. संपूर्ण प्रकरण जाणून घेण्याआधी आपल्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन अपडेट्स तुम्हाला लगेचच मिळतील. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील भादोले येथील रहिवासी असलेल्या प्रशांत मारुती पाटील या पस्तीस वर्षीय व्यक्तीनं आपली पत्नी रोहिणी प्रशांत पाटील हिची निर्घृण हत्या केली. प्रशांतचा दुचाकी दुरुस्तीचा व्यवसाय होता आणि रोहिणी सोबत त्याचा आठ वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्यांना एक सहा वर्षाची आणि दुसरी तीन वर्षाची अशा दोन मुली आहेत. गेल्या काही काळापासून त्यांच्या कुटुंबात सातत्यानं कौटुंबिक वाद सुरू होते. रोहिणीचे वडील आजारी असल्यानं ती वारंवार माहेरी वाळवा तालुक्यातील ढवळी येथे जात होती. यावरूनच पती पत्नीमध्ये वाद वाढत गेला असं प्राथमिक माहितीतून समोर आलंय. सोमवारी रात्री उशिरा ही थरारक घटना घडली. घटनेच्या दिवशी प्रशांत आणि रोहिणी हे दोघे दुचाकीवरून रोहिणीच्या माहेरहून म्हणजेच ढवळीहून आपल्या गावाकडे भादोले येथे परत येत होते. रात्री सुमारे आठ वाजता त्यांनी वारणा नदीवरील पूल ओलांडला. पूल ओलांडल्यानंतर गावाच्या बाजूला असलेल्या एका ओढ्यापाशी म्हणजेच एका निर्जळ स्थळी प्रशांतनं अचानक दुचाकी थांबवली. तिथेच प्रशांतच्या मनात दडलेला क्रूर कट त्यानं अंमलात आणला. रोहिणीला काही कळायच्या आतच प्रशांतनं तिच्या डोळ्यात तिखट चटणी फेकली, ज्यामुळे रोहिणी काही क्षणांसाठी अंध झाली आणि गोंधळून गेली. डोळ्यात चटणी पडल्यामुळे रोहिणी सैरभैर झाली असताना प्रशांतनं आपल्या जवळ असलेला कोयता काढला आणि तिच्यावर सपासप वार करायला सुरुवात केली. मिठ्ठ काळोख निर्जळ स्थळ असल्यामुळे रोहिणीला मदत मिळायला कोणताही मार्ग नव्हता. जीव वाचवण्यासाठी तिने हात पुढे केले, पण प्रशांतनं अत्यंत त्वेषानं तिच्या डोक्यावर आणि मानेवर वार केले, जिच्या मदतीला कोणीही धावून आलं नाही आणि क्षणातच रोहिणीचा जागीच मृत्यू झाला. एका क्षणात दोन लहान मुलींची आई, एका कुटुंबाचा आधार असलेली रोहिणी आयुष्य हरवून बसली. रोहिणीची हत्या केल्यानंतर प्रशांतनं माणुसकीची सर्व मर्यादा ओलांडली. त्यानं रोहिणीचा मृतदेह तिथेच रस्त्यावर टाकला. एवढंच नाही तर आपल्या हातात असलेला कोयता रक्तानं माखलेला त्यानं तिच्याच मृतदेहावर ठेवला आणि तो शांतपणे आपल्या घरी गेला. घरी त्यानं आपल्या कुटुंबियांना मी रोहिणीचा खून केलाय असं सांगितलं. ही गोष्ट ऐकून घरात एकच खळबळ उडाली. कुटुंबियांना धक्का बसला. प्रशांत तेथून पसार झाला. घरातल्यांनी आणि गावकऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली.
घटनेची माहिती मिळताच वडगाव पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी पंचनामा केला आणि तपास चक्र वेगानं फिरवली. एका बाजूला रोहिणीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पारगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला, तर दुसऱ्या बाजूला आरोपी प्रशांतचा शोध सुरू झाला. पोलिसांनी रात्री उशिरा केलेल्या तपासानंतर संशयित आरोपी प्रशांत पाटील याला अटक करण्यात पोलिसांना यश आले. प्राथमिक तपासात कौटुंबिक वाद हेच हत्येचं कारण असल्याचं समोर येतं. रोहिणीच्या वडिलांच्या आजारपणामुळे ती वारंवार माहेरी ढवळी येथे जात होती. पती प्रशांतला हे वारंवार माहेरी जाणं मान्य नव्हतं. याच क्षुल्लक कारणांवरून दोघांमध्ये सतत खटके उडत होते. मात्र केवळ याच कारणावरून इतक्या क्रूरपणे खून करावा, यामागे आणखी काही गंभीर कारण दडलेलं आहे का, याची शक्यताही पोलीस तपासत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण भादोले गाव आणि परिसरात संताप आणि हळहळ व्यक्त केली जाते. विशेषतः रोहिणीच्या सहा वर्षाच्या आणि तीन वर्षाच्या या दोन निष्पाप मुली, ज्यांनी आपल्या आईचं छत्र गमावलंय, त्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झालाय. आपल्या आईची हत्या वडिलांनीच केली आहे हे वास्तव पचवताना त्यांना नक्कीच खूप मानसिक आघात सहन करावा लागणार आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे गावात तणावपूर्ण शांतता पसरली आणि संतप्त नातेवाईकांनी आरोपीच्या गॅरेजसमोर निषेधही व्यक्त केला. प्रशांत पाटील यानं आपल्या पत्नीची इतक्या क्रूर आणि थंड डोक्याने हत्या का केली याचा नेमका उलगडा अजून झालेला नाही. कौटुंबिक वाद, वारंवार माहेरी जाणं किंवा अन्य कोणतंही अज्ञात कारण आहे का? प्रशांतनं डोळ्यात चटणी टाकून हल्ला करण्याची योजना कशी आखली? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी पोलीस अधिक खोलवर तपास करतायत. एका साध्या सरळ दिसणाऱ्या व्यक्तीने इतक्या भयानक पाऊल उचलल्यानं स्थानिक लोक अचंबित झालात. हा प्रश्न केवळ पोलीस आणि प्रशासनाचा नाही, तर समाज म्हणून आपल्या सर्वांचाच आहे. कौटुंबिक वादाचे रूपांतर थेट हत्येत होणं ही गोष्ट समाजात वाढणाऱ्या मानसिक तणावाची आणि संवादाच्या अभावाची गंभीर निशाणी आहे. वेळीच समुपदेशन, योग्य मार्गदर्शन आणि कायद्याचा धाक अशा घटनांना रोखू शकतो. पण आज एका क्षुल्लक वादातून दोन लहान मुली अनाथ झाल्या. ही वस्तुस्थिती आपल्याला विचार करण्यास लावणारी आहे. या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे आणि अशा घटना रोखण्यासाठी समाजात काय उपाययोजना करण्याची गरज आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.